प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 सप्टेंबरच्या भागामध्ये
आता DNA test कुणी निगेटिव्ह करून आणले, DNA test कसे बदलले आणि या सगळ्यामध्ये सावनीचा हात का आहे, सावनीने या सगळ्यामध्ये लकीला का मदत केले, खोटे रिपोर्ट कसे तयार केले, हे सगळं सगळं सागरच्या समोर येणार असतं. आणि सागरला समजणार आहे की सावनी मुक्ताच्या विरोधात कारस्थान करण्यासाठी हे सगळं करते आहे. इकडे 24 सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता सागर, मुक्ता आणि आरती हे लकीला घेऊन टेस्टसाठी आलेले असतात आणि आता सगळेच जण त्याला टेन्शनमध्ये असतात. त्यावरती मुक्ता आता आरतीला सांगत असते, हे बघ आरती, तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला ना न्याय मिळणार आहे. आता थोडाच वेळ, या थोड्या वेळामध्ये तुझ्या रिपोर्टचे टेस्टचे रिपोर्ट आले ना की मात्र तू लकीच्याच बाळाची आई होणार आहेस हे सिद्ध होणार आणि मग तुला न्याय मिळणार. मला खात्री आहे की तुला न्याय नक्की मिळणार, असं म्हणत ती आता इकडे आरतीला समजवत असते. तोपर्यंत मुक्ताच्या मोबाईलवरती फोन येतो आशूचा आणि आशूचा फोन आहे हे आता सागर पाहतो. त्यावेळेला तो आता सागर तिकडे लक्ष देऊन ऐकत असताना आशू सांगत असतो, डॉक कुठे आहेस तू? यावरती मुक्ता सांगते, काही नाही, मी आता आरतीची टेस्ट करण्यासाठी इकडे आलेली आहे. यावरती इकडे तिला लगेचच आशू म्हणतो, हे बघ, काहीही झालं ना तरी मी तुझ्या पाठीशी कायम उभा असणार आहे. किती काही झालं तरी तू स्वतःला एकटी समजू नकोस. कधीही तुला मदत वाटली ना तर तू मला कॉल कर आणि मला कॉल करून या सगळ्यामध्ये तू मला कधीही अर्ध्या हाकेला बोलव, मी धावत येईन. यावरती मुक्ता म्हणते, thank you Ashu, मला खरंच तुझी गरज वाटली तर मी तुला कॉल करीन. सध्या तरी मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे, पण thank you, तू जे मला उभारी दिलीस ना त्यामुळे खरंच मला खूप बरं वाटलं, असं म्हणत इकडे आता मुक्ता आशूचे आभार मानते आणि काहीही झालं तरी मी आरतीला न्याय मिळवून देणार असं म्हणत असते. आणि ह्या सगळ्यामध्ये आशू तिला जी लागेल ती मदत करायला तयार असतो. आता सागरला हे काही आवडत नाही आहे. मुळातच त्याला मुक्ताने हा विषय वाढवणं आवडत नसतं आणि त्यातच तिला आशू मदत करतोय ही तर गोष्ट अजिबात आवडत नसते. आरती मात्र खूप अस्वस्थ असते, कारण तिला आपल्या बाळासाठी न्याय हवा असतो. काहीही झालं तरी आपल्या बाळाला तिला न्याय मिळवून द्यायचा असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे आशूचा फोन ठेवल्यावरती लकी सॅम्पल देऊन बाहेर येतो. इकडे आरतीचे सॅम्पल ऑलरेडी घेतलेले असतात, लकीचे सुद्धा सॅम्पल घेतले जातात आणि आता दोघांचे सॅम्पल घेऊन आता पुढची टेस्ट करण्याची वेळ येते. ज्या वेळेला दोघांचे सॅम्पल कलेक्ट करण्यात येतात त्याच वेळेला इकडे आता मुक्ताच फोनवरचं बोलणं झालेलं असतं. मग लकी येतो आणि सागर म्हणतो, हे बघ, तू काहीही केलं नाही आहेस, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित सगळ्यांच्या समोर येतील. तू निर्दोष आहेस मला माहिती आहे, त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेव, असं म्हणत सागर त्याला समजवत असतो आणि तो मुक्ताकडे रागारागात पाहत असतो. अजूनही त्याचा मुक्तावरचा राग काही गेलेला नसतो. त्यानंतर इकडे आता मुक्ता सांगत असते, हे बघ आरती, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. जे काही झालेलं आहे ते न समोर येणारच आहे. कितीही कुणीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी हे सत्य कधीही लपणार नाही. एकदा का रिपोर्ट आले मग मात्र या सगळ्यामध्ये तुला न्याय मिळवून देण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही, असं म्हणत इकडे आता सागर लकीला तर मुक्ता आरतीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. नंतर रिपोर्ट म्हणजे टेस्ट सॅम्पल देऊन सगळेजण घरी येतात. रिपोर्ट येण्याची वाट पाहत असतात. त्याच रात्री आता मात्र इकडे इंद्रा जोराजोरात ओरडायला लागते. इंद्राच्या पायामध्ये जोरात क्रॅम्प येतो आणि तिला काहीही सुचत नसतं. ती जोराजोरात ओरडायला लागते, आई ग आई ग. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती बघू मम्मी काय झालं, यावरती इंद्राचा इगो आड येतो. हिने आपल्या मुलाला अडकवलंय हा विषयमध्ये येतो आणि आता इंद्रा म्हणायला लागते, काही नाही, तू बाजूला हो बरं, कानाला माझ्या मागे पुढे करत बसतेस, मला तुझ्याशी काय बोलायचं नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तुमचा माझ्यावरती राग आहे मला माहिती आहे, तो राग तुम्ही माझ्यावरती ठेवा, पण ह्या सगळ्यामध्ये तुमचा पाय बरा व्हायला पाहिजे हे सुद्धा बघा ना तुम्ही. तुम्ही तुमचा पाय बरा होण्याकडे लक्ष द्या, माझ्याकडच्या रागावरती लक्ष देऊ नका, असं म्हणत मुक्ता आता इकडे पाय पाहते तर पायाला चटकन सूज आलेली असते. आता या सगळ्यामध्ये गरम लेप लावणं आवश्यक असतं, नाहीतर पायाची अधिकच वाट लागेल हे मुक्ताला समजतं. इंद्रा सांगत असतो, तू जा ना, कणाला मला त्रास देते, मी तुला सांगितले ना मला तुझ्याकडून काय काय करून घ्यायचं नाहीये, असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मुक्ताला हडहुड करत बाजूला हो असं सांगत असते. पण मुक्ता मात्र काही ऐकायला तयार नसते. या सगळ्यामध्ये मुक्ता आता कसला तरी गरम लेप तयार करते आणि जो लेप लावून इकडे आता इंद्राला बरं वाटेल असं ती काहीतरी तयार करते. मुक्ता लेप तयार करते आणि गरम गरम लेप घेऊन ती लावण्यासाठी येते. ती गरम गरम लेप घेऊन लावण्यासाठी येते. त्यावेळेला मग मात्र तिला आता इंद्रा म्हणते, तू जा ना, मला खरंच काही नको आहे, असं म्हणत असताना सुद्धा मुक्ता काही ऐकत नाही. ती आता गरम गरम लेप लावण्यासाठी तयारच असते आणि आता ती इंद्राच्या पायावरती लेप लावायला येते. तोपर्यंत तिकडे सागर येतो. काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही काय करताय माझ्या आईला? ती इतकी ओरडत आहे, तिला इतका त्रास होतोय, तर तुमचं काय चाललंय मला काही कळतच नाहीये, तुम्ही तिला का त्रास देताय? यावरती मुक्ता म्हणते, काय करताय तुम्ही, मी का आईला त्रास देईन? अहो त्यांचा पाय मुरगळलाय बघा तरी, जर त्याला मलम लावलं नाही तर त्यांना किती त्रास होईल, नंतर त्रास होईल, मी त्रास नाही देत आहे, असं म्हणत मुक्ता आपली बाजू सागरला सांगते. पण सागरला काय आता मुक्तावरती रागच असतो, त्याला काही गोष्टी पटवून घ्यायच्याच नसतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ता कोणाचंच काही ऐकत नाही आणि आपण बनवलेला लेप हा ती इंद्राच्या पायाला लावते. इंद्रा जोराजोरात ओरडत असते, इंद्राला खूप त्रास होत असतो.
सागर म्हणतो, बास करा हे सगळं. यावरती मुक्ता म्हणते, काय बास करा, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की अहो या सगळ्यामध्ये मम्मींना हे लावणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती सागर गुपचूप बसतो. मग मुक्ता पायाला लेप लावते. लेप लावून झाल्यावरती ती आता इकडे इंद्राकडे पाहते, तुम्हाला आराम मिळतोय का असं म्हणते. लेप लावल्यामुळे मुळातच आता इंद्राला थोडासा आराम मिळालेला असतो आणि इंद्रा म्हणते, हो बरं आहे आता माझा पाय, व्हा बाजूला तुम्ही, असं म्हणत इंद्रा दोघांना बाजूला सरकवते. ज्या वेळेला इंद्रा दोघांना बाजूला सरकवते त्याच वेळेला दोघांचेही हात तेलकट झालेले असतात. तिकडे तेलसुद्धा थोडंसं सांडलेलं असतं आणि त्याच कारणास्तव जेव्हा दोघंजणं उभे राहण्यासाठी जातात त्याच वेळेला तेलकट झालेल्या भागावरून ॲट अ टाईम दोघांचाही पाय सटकतो. दोघांचा पाय सटकल्यावरती आता मुक्ता खाली पडणार, तर आता इकडे सागर तिला सावरतो. सागर तिला आपला हात देतो. हात हातामध्ये घेऊन पडणाऱ्या मुक्ताला तो सावरतो. या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ता आणि सागर जमिनीवरती फरशीवरती खाली कोसळतात. मुक्ता सागर जमिनीवरती कोसळल्यावरती आता सागर मुक्ताला या सगळ्यामधून उठवण्याचा प्रयत्न करत असतो. दोघंजणं चिकट झालेल्या किंवा तेलकट झालेल्या फरशीवरून सारखे सारखे पडत असतात आणि एकमेकांच्या मिठीतून सुटायचं काही नाव घेत नसतात. हे सगळं इंद्रा पाहत असते आणि इंद्राची चिडचिड होत असते. सागर मात्र मुक्ताला व्यवस्थित रीतीने उठवण्याचा प्रयत्न करून तिला कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेत असतो, याची दक्षता घेत असतो. मग फायनली मुक्ताला तो उठवतो. मुक्ताला उठवून तो बसवतो आणि आता मुक्ता उठा, मुक्ता उठा असं म्हणायला लागून इकडे आता इंद्राला हे काही आवडत नाही. फायनली सागरने मुक्ताला उठवलेलं असतं, पण ते झाल्यावरती मग मात्र चिडलेला सागर पुन्हा एकदा रागात येतो. रागारागामध्ये पुन्हा एकदा तो मुक्ताकडे पाहायला लागतो. मुक्ताकडे रागात पाहून तो तिथून निघून जातो. आता मात्र मुक्ता मनाशी निर्णय करते, एकदा का रिपोर्ट आले ना की हे सगळं सगळं ठीक होणार आहे. आणि त्याच रिपोर्टची वाट पाहत घरातले सगळे असताना दुसऱ्या दिवशी सकाळी रिपोर्ट येतात. रिपोर्ट आल्यावरती इकडे आता सागर ते रिपोर्ट हातात घेतो. सागर ते रिपोर्ट घेतो, ते रिपोर्ट उघडतो आणि रिपोर्ट पाहतो. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा येते. सागऱ्या काय रिपोर्ट आलेत, सागऱ्या बोल ना. यावरती सागर म्हणतो, कोमल जा लकीला बोलव, असं म्हणत सागर गप्पच बसलेला असतो. तोपर्यंत इंद्रा म्हणते, सागऱ्या सांग ना मला काय रिपोर्ट आलेत, आणि हे बघ लकी हे जवान रक्त आहे, उगाचच काहीही बोलून त्याला न हे करू नकोस, डोक्यामध्ये राग घालून घेतला तर तो असाच निघून जाईल आणि मग आपल्याला खूप प्रॉब्लेम होईल, त्यामुळे जे काय आहे ना ते सामंजस्याने घे सागऱ्या, चिडू नको, असं म्हणत इकडे आता इंद्रा सागरला शांत घ्यायला सांगत असते. तर स्वाती सांगत असते, दादूस कसे आले रिपोर्ट, काय आलेत रिपोर्ट सांग ना, असं म्हणत ती आता रिपोर्टचं सत्य विचारत असते.
इकडे आता जिकडे सगळेजण रिपोर्टबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक असतात, सागर मात्र रिपोर्टबद्दल काहीच बोलायला तयार नसतो. तो मात्र शांत बसलेला असतो आणि कोमल, तू पहिले लक्कीला बोलव, मला त्याच्याशीच बोलायचं आहे असं म्हणतो. कोमल लक्कीला बोलवायला घेते. लक्की चांगलाच घाबरलेला असतो. दादूसने जर का या सगळ्यामध्ये आता आपल्याला खूपच ओरडा दिला तर काय करायचं? म्हणजे आता नुसतं मी दारू प्यायलो होतो, जर मी नुसता दारू प्यायलो होतो तर दादूसने या सगळ्यामध्ये इतका गोंधळ घातला आणि मला किती घराबाहेर काढण्याची धमकी दिली. जर आत्ता दादूसने हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर आता दादूस तर माझ्यासोबत काय करेल हेच मला काही कळत नाही आहे, असा विचार करत लकी घाबरलेला असताना तिकडे आता तिकडे लगेचच येतो. आता तो तिकडे येऊन उभा राहतो. तो तिकडे येऊन उभा राहिल्यावरती मग मात्र आता सागर त्याच्या समोर येतो. सागर समोर येतो आणि लकी त्याला काही बोलणार त्याच आधी सागर त्याच्या तोंडावरती हात ठेवतो आणि गालावरती हात ठेवून म्हणतो, लकी तुला घाबरण्याची काही गरज नाही आहे, रिपोर्ट तुझे निगेटिव्ह आलेले आहेत. आता या सगळ्याचा आश्चर्याचा धक्का लकीलाच बसलेला असतो. लकीलाच कळत नाही की आपले रिपोर्ट आणि निगेटिव्ह आले तरी कसे, हा चमत्कार घडला तरी कसा. लकी या सगळ्यामध्ये स्वतःला सावरत असतो आणि त्यालाच कळत नसतं की रिपोर्ट निगेटिव्ह कसे आले. त्यावरती सागर म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे लकी, असं म्हणत तो लकीच्या तोंडावरून हात फिरवतो आणि त्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. गणपती बाप्पाचे आभार मानायला लागतात रिपोर्ट निगेटिव्ह आले म्हणून. त्यावरती मग मात्र मुक्ता ते रिपोर्ट पाहते आणि मुक्तालाच धक्का बसतो. हे कसं शक्य आहे? म्हणजे आरती खोटं बोलणार नाही हे मुक्ताला 100% माहिती असतं, पण हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले कसे, निगेटिव्ह कसे आले हे कळण्यासाठी मुक्ताला आता खूप मोठी एक हिंट मिळणार असते. तोपर्यंत सावनी खूप खुश होते. सावनीने ओरिजिनल रिपोर्ट जाणून त्या ठिकाणी खोटे रिपोर्ट दिलेले असतात हे सगळं फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं. सावनीने ओरिजिनल रिपोर्ट तर जाळून टाकलेले असतात. आता मात्र सावनी स्वतःशीच हसत असते आणि हा डाव माझा आहे आणि माझ्या डावामध्ये मुक्ता जिंकणं हे कदापि शक्य नाही आहे, मी मुक्ताला कधीही जिंकू देणार नाही असा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सागर म्हणत असतो, झालं आता तुमचं समाधान झालेलं आहे, तुमचं वचन तुम्हाला पाळायला पाहिजे. तुम्ही मला वचन दिलं होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही लकीची माफी मागाल आणि त्या आरतीला शिक्षा द्याल. आत्ताच्या आत्ता त्या आरतीला क्लिनिकमधून काढून टाका. मी तर वकिलासोबत बोलूनसुद्धा तिच्याशी म्हणजे मी तिच्यावरती मानहानीचा दावा टाकणारच आहे. यावरती स्वाती म्हणते, बघितलंच मुक्ता, ह्या मुली चार पैशासाठी कधी कोणत्या थराला जातील हे कळत नाही आहे. तू साधी आहेस, तू प्रत्येकावरती विश्वास ठेवतेस, प्रत्येकावरती विश्वास ठेवून तू हे सगळं करतेस, पण तुला माहीत नाही आहे लोक किती खालच्या थराला जातात. यावरती सागर म्हणतो, आत्ताच्या आत्ता क्लिनिकमध्ये जा तिला कामावरून काढून टाका. मी वकिलांना फोन करतो, वकिलांना फोन करून आबरू नुकसानीचा दावा ठोकतोय असं म्हणत सागर चिडलेला असतो. आता मुक्ता विचार करते, रिपोर्ट निगेटिव्ह येणं शक्य नाही आहे. हे कसं झालंय, काय झालंय हे जाणून घेण्यासाठी मला वेळ हवा आहे आणि या वेळेसाठी मला सागरकडे बोलायला लागणार आहे. आणि मुक्ता म्हणते, हे कसं शक्य आहे? स्वाती म्हणते, का नाही, रिपोर्ट आलेत ना, अजूनही तुझा लकीवरती विश्वास नसून ते आरतीवरती विश्वास आहे का? सागर म्हणतो, तुम्ही म्हटला होतात ना की तुम्ही आरतीला शिक्षा द्याल, तिची साथ सोडाल आणि लकीची माफी मागाल. असं म्हणत असतानाच आता मात्र इकडे सागर वकिलांना फोन करून या सगळ्यामध्ये आबरू नुकसानीचा दावा टोकण्याची आता हे करत असताना लकी तिकडे मध्ये येतो. थांब दादूस थांब, म्हणजे आता तर सत्य समोर आलेलं आहे ना, आणि या सगळ्यामध्ये ती जर का खोटं बोलत असेल तर त्याची तिला ऑलरेडी शिक्षा मिळेल. तू नको या सगळ्यामध्ये तिला या सगळ्याची शिक्षा देऊ आणि उगाच आबरू नुकसानीचा दावा करू असं म्हणत धावत पळत लकी आता सागरकडे येतो आणि आबरू नुकसानीचा दावा करू नको असं सांगतो. यावरती सागर म्हणतो, बघितलं बघितलं, माझा भाऊ अजूनही तिला शिक्षा द्यायला तयार नाही आहे, त्याचं मन खूप चांगलं आहे. त्यावरती इंदिरा आता म्हणते, बघितलंस ना, अगं ए तुला काही कळतच नाही आहे, म्हणजे तू आमचं काही भलं केलं असशील तर ते ठीक आहे, पण ते भलं करण्याच्या नादामध्ये तू आम्हाला जो त्रास देतेस तो तुला कळत नाही आहे का? माझा लकी किती गुणी आहे बघ, त्याला या सगळ्यामध्ये आरतीला त्रास द्यायचाच नाही आहे. अजूनही तो सांगतोय की तिला त्रास नको, माझा लकी इतका चांगला आहे आणि तू त्याच्याशी असं वागतेस. मुक्ता, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, मला तर तू या घराचं भलं करतेस असंच वाटत होतं. मग आता सावनी मध्ये मध्ये टोकण्यासाठी येते आणि हो बरोबर बोलताय, मला पण माहिती आहे की काहीही झालं तरी लकी खूप चांगला मुलगा आहे, लकी चांगल्या संस्कारात वाढलाय, त्याच्यावरती या घराचे संस्कार आहेत, तो कसं चुकीचा वागू शकतो? मुक्ता, तू कुणावरती आरोप करतेस हे तुला आधी पडताळून घ्यायला पाहिजे, कुणावरती आरोप आपला चाललाय हे तुला समजायला पाहिजे, पण तू हे काही समजून घेतच नाहीयेस. तू या सगळ्यामध्ये सगळ्यांना सगळ्यांना वेठीला धरतेस आणि आता स्वतःचंच म्हणणं खरं करायला निघालेली आहेस असं म्हणत आता मात्र चिडलेली सावनी मुद्दामच सगळ्यांच्या मनामध्ये मुक्ताविषयी राग भरण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आता मात्र इकडे सावनीच्या होला हो कुणी करत नाही, कोणीही मुक्ताच्या विरोधात जात नाही, पण त्यावेळेला मुक्ता समोर येते. मुक्ता समोर येते आणि म्हणते, हो मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी हे रिपोर्ट जर का निगेटिव्ह आले तर लकीची माफी मागेन आणि मी ते करायला तयार पण आहे. इतकंच नाही तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी आरतीला शिक्षा देईन, ते सुद्धा मी करणार आहे, पण मला या सगळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय असं म्हणत मुक्ता सांगते, हे रिपोर्ट निगेटिव्ह येणं शक्यच नाही आहे. सागर म्हणतो, अजूनही तुमचा या गोष्टीवरती विश्वासच नाही आहे. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, मला या गोष्टीवरती विश्वास ठेवणं जरा कठीण जात आहे. मी एक गोष्ट सांगू का की मला याच्यामध्ये थोडासा वेळ हवा आहे. मला या सगळ्यामध्ये थोडा जरी वेळ मिळाला तर मी सिद्ध करू शकेन की हा कसं तरी हा रिपोर्ट खोटा आहे. यावरती सागर म्हणतो, काय बोलताय, आत्ता इतकं सगळं सिद्ध झाले तरीसुद्धा तुम्हाला अजूनही हे सिद्धच करायचं आहे का की हा रिपोर्ट खोटा आहे? मुक्ता म्हणते, मला फक्त थोडासा तुम्ही वेळ द्या, मला वेळ द्या, म्हणजे मी या सगळ्यामध्ये आता मी या सगळ्यामध्ये सिद्ध करू शकेन की हे मूल हे आरतीचं आणि लकीचंच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, झालं म्हणजे अजूनही हिचं हे काही संपतच नाही आहे ना, हिला या सगळ्यामध्ये अजिबात कुणावरती विश्वासच ठेवायचा नाही आहे. ही या सगळ्यामध्ये सारखं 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 स्वतःचंच म्हणणं खरं करते. यावरती सागर पण चिडतो आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे अजूनही या सगळ्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की लकीच दोषी आहे इतके रिपोर्ट आल्यावरती सुद्धा? यावरती मुक्ता म्हणते, हो, कारण मी आरतीला पहिल्यापासून ओळखते आणि त्यामुळे मला माहिती आहे ना, मी आरतीला ओळखते आणि आरती असं खोटं काही बोलणार नाही याची मला खात्री आहे. यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला खात्री आहे की ती बरोबर बोलते, पण या सगळ्यामध्ये माझा भाऊ खरं बोलत आहे हे तुम्हाला वाटत नाही आहे का? मला तुमचं राग येतोय मुक्ता, असं म्हणत सागर चिडलेला असतो. त्यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे, मी एक दिवसामध्ये हे सिद्ध करेन. सागर म्हणतो, या सगळ्यात मला काही इंटरेस्टच नाही आहे. यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, जा सागऱ्या तू कामाला जा, लकी चल मी तुला ऑमलेट देते खायला, चला सगळ्यांनी कामाला लागा, बिनकामाचं हे सगळं करायला आपल्याकडे वेळ नाही आहे. असं म्हणत चिडलेली इंद्रा आता घरातील सगळ्यांना आपापल्या कामाला लावते आणि मुक्तावरतीच रागराग करत असते. पण मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये मनाचा ठाम निश्चय करून आरतीला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज झालेली असते आणि मुक्ता या प्रकरणाचा शोध घेणार असते. मग मुक्ता आता इकडे आरतीकडे येते, आरतीला ते रिपोर्ट दाखवते. आरती म्हणते, मॅम हे रिपोर्ट खोटे आहेत, मी खरं बोलते आहे, मी का खोटं बोलू? यावरती मुक्ता सांगते, हे बघ आरती, तू काळजी करू नकोस, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. आपल्या मुलाचा बाळाचा बाप कोण आहे हे फक्त आणि फक्त आईच कन्फर्मपणे सांगू शकते आणि तू खोटं बोलत नाहीस याच्यावरती माझा विश्वास आहे. असं म्हणत मुक्ता तिला विश्वासात घेते. मला थोडासा वेळ दे, नक्की सिच्युएशन काय आहे हे मी समजून घेईन, नक्की हे कशामुळे झालंय, नक्की हे कुणामुळे झालंय हे मला समजेल आणि त्याच गोष्टीमुळे मला आता याचा सगळ्याचा शोध घेता येईल. तू काळजी करू नकोस, मी तुला न्याय मिळवून देणार म्हटलंय ना, तर मी तुला न्याय मिळवून देणारच. असं म्हणत मुक्ता आरतीला व्यवस्थितपणे आता विश्वासात घेते आणि तिला न्याय मिळवून देण्याचं तिला वचन देते. तोपर्यंत इकडे आता फोन येतो आशूचा मुक्ताला आणि काय झालंय यावरती मुक्ता म्हणते, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आशू म्हणतो, झालंय तरी काय, तू मला सांगशील का? यावरती मुक्ता सांगते, आशू इकडे जे रिपोर्ट चेक करायला दिले होते ना ते निगेटिव्ह आलेत. आशू म्हणतो हे कसं शक्य आहे? मुक्ता म्हणते तेच मला काही कळत नाही आहे. आशू म्हणतो या सगळ्या प्रकरणामध्ये मी तुझी मदत करायला तयार आहे. यावरती मुक्ता म्हणते मला तुझ्या मदतीची गरज लागणार आहे, पण अजूनही मला क्ल्यू हातामध्ये काही येत नाही, तो आला की आपण बघूया असं म्हणत मग मात्र इकडे आता मुक्ता तो क्लू शोधण्यासाठी आता क्लिनिकमध्ये सारखे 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 ते खोटे रिपोर्ट चेक करण्याचा प्रयत्न करत असते. ती ते खोटे रिपोर्ट घेऊन पुन्हा एकदा ती बघायला लागते की का हे खोटे रिपोर्ट आहेत, हे कसे चेंज झाले असतील किंवा हे कसं झालं असेल असा विचार करता करता ती आता इकडे आरतीचा विचार करायला लागते. आरती तर जीव द्यायला निघाली होती मला काहीही न सांगता, म्हणजे आरती तर खोटं 100% बोलत नाही आहे, कारण तिने स्वतःहून माझ्याकडे आलीच नव्हती, मी तिला थांबवायला गेले होते, मग हे रिपोर्ट निगेटिव्ह कसे असा विचार करत ती रिपोर्ट पहिल्यापासून टोकापर्यंत एक एक शब्द निशब्द वाचून काढत असताना महत्त्वाचा क्लू तिला मिळतो आणि इथे सावनी अडकणार असते. तो महत्त्वाचा क्लू असतो ते म्हणजे खोटे रिपोर्ट बनवताना टाकलेली तारीख. याच्यामध्ये तारीख असते 2023 गेल्या वर्षीची आणि आत्ता चालू असतो 2024. मुक्ता विचार करते हे कसं शक्य आहे, म्हणजे जर का रिपोर्ट आत्ताचे आहेत तर 2024 पाहिजे, प्रिंटिंग मिस्टेक इतक्या मोठ्या रिपोर्टच्या बाबतीत होऊच शकत नाही, म्हणजे हे रिपोर्ट फ्रॉड आहेत, हे रिपोर्ट फ्रॉड कोणीतरी बनवलेत आणि आता त्या माणसाचा आणि खऱ्या रिपोर्टचा शोध तर मला घ्यायलाच पाहिजे. मग ताबडतोब मुक्ता डॉक्टरांना कॉल करते आणि रिसेप्शनिस्ट कॉल उचलते. रिसेप्शनिस्टने कॉल उचलल्यावरती ज्या डॉक्टरांनी DNA taste केले त्यांना भेटण्याची मुक्ता इच्छा व्यक्त करते. मुक्ता सांगते मला डॉक्टरांना भेटायचं आहे. यावरती क्लिनिकमधली रिसेप्शनिस्ट सांगते डॉक्टर तर बाहेर गेलेले आहेत. मुक्ता म्हणते काय, कधी गेले? यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते हो ते आत्ताच गेलेले आहेत. पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मुक्ता हार मानत नाही. रिसेप्शनिस्टनी सांगितल्यानंतर सुद्धा मुक्ता या सगळ्यामध्ये त्या डॉक्टरांची भेट घेते. डॉक्टरांची भेट घेऊन हे रिपोर्ट खोटे आहेत तर खरे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत हे सगळं जाणून घेते आणि तेच सिद्ध करायला ती आता इकडे घरी येते. घरी आल्यावरती मुक्ता सांगते तुमच्या हातामध्ये सगळ्यांचे जे रिपोर्ट दिले होते ना ते रिपोर्ट खोटे होते. रिपोर्ट खोटे होते म्हटल्यावरती इकडे सावनी फांपलते, सावनीची धांदल उडते. हे काय बोलते ही सगळं माझ्या माथी मारणार की काय, नक्की आता काय होणार? यावरती मुक्ता सांगते हे खरे रिपोर्ट आणि ती खरे रिपोर्ट हातात देते, त्याच्यामध्ये टेस्ट पॉझिटिव्ह असते. सागर म्हणतो ही तर टेस्ट पॉझिटिव्ह आहे. मग इकडे सावनी येते आणि सागर तुला माहिती आहे का हे रिपोर्ट खोटे आहेत, खोटे. असे खोटे रिपोर्ट पाचलीचे 12 बनवता येतात, काही कळत नाही आहे ही मुक्ता खोटं बोलते, हे रिपोर्ट खोटे आहेत. यावरती मुक्ता म्हणते आधीचे रिपोर्ट होते ना ते खोटे होते, आत्ताचे रिपोर्ट खरे आहेत हे सिद्ध करणारा पुरावा आहे माझ्याकडे, असं म्हणत ती आशूच्या मदतीने त्या डॉक्टरांना घेऊन येते जे डॉक्टरांनी हे रिपोर्ट केलेले असतात. त्या डॉक्टरांनी रिपोर्ट केल्यामुळे त्यांना पक्कं माहिती असतं की रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. मग ते डॉक्टर येतात आणि म्हणतात, हो, या रिपोर्टसोबत छेडछाड झाले, हे रिपोर्ट ओरिजिनल आहेत आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. पण कसे, कुणी, कुठे ते माहीत नाही आहे, पण कोणीतरी या सगळ्या रिपोर्टमध्ये छेडछाड करून ते रिपोर्ट चेंज केलेले आहेत. आता मात्र इकडे लकीचेच बाळ आरतीच्या पोटात आहे हे तर सिद्ध झालेलं आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावनीने रिपोर्ट चेंज केलेत हे पण सत्य समोर येणार आहे. आणि या सगळ्यामुळे सावनी आणि लकी या दोघांचीही भांडेफोड जबरदस्त पद्धतीने होत मालिकेमध्ये मुक्ताच पुन्हा एकदा खरी ठरणार आहे.